राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार सर उपस्थित होते. विद्यालयातील शिक्षिका सुनीता साळुंके यांनी महात्मा फुले यांचा जीवन परिचय मुलांना करून दिला. याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार सर व शिक्षक यांच्या वतीनं प्रतिमेचं पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पवार सर यांनी विद्यालयातील मुलांना शिक्षणाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करून पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली तेली, आभार प्रदर्शन वर्धमान मानगावे यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक अविनाश पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.